सर्व भारवाडीच्या ग्रामस्थांकडून गेल्या वीस वर्षापासून आषाढी एकादशीची पंगत भगवानगडावर अं, साजरी केली जाते. या पंगतीसाठी भारवाडी ग्रामस्थांकडून पन्नास तीस क्विंटल साबुदाणा, दहा क्विंटल शेंगदाणे, वीस क्विंटल अं, बटाटे असा जवळजवळ सत्तर ऐंशी क्विंटलचा माल सर्व भारवाडी ग्रामस्थ या दरवर्षी भगवानगडावर पंगत देतात आणि सर्व गावकरी एकजुटीनं ही आषाढी एकादशीची पंगत गेल्या वीस वर्षापासून भारवाडी गावकरी करीत आहेत. तर ही पंगत आज आम्ही इथून पुढे आम्ही करणार आहोत. सर्व भाविकांना भारवाडीच्या आषाढी एकादशी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांनी आषाढी एकादशीची वीस वर्षापासून प्रथा चालू केलेली आहे. ती आज आहे. त्यासाठी तीस क्विंटल साबुदाणा, दहा क्विंटल बटाटे आणि वीस डबे तेल आणि बाकी सगळे किराणा सामान घेऊन दरवर्षी आषाढीची साजरी करतो आम्ही.
तर ग्रामपंचायतच्या सर्व गावकरी मंडळी यांच्यातर्फे हा महाप्रसादाचा कार्यक्रम दरवर्षी भगवानगड येथे साजरा होतो. भारतवाडी ग्रामपंचायतमध्ये भगवानगड आहे, त्यामुळे सर्व भाविक आमचे पूर्ण भगवानगड परिसरातील सर्व भाविक भक्त हे सगळ्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम भारतवाडी यांचा असतो. दरवर्षी आम्ही वराडणी करून कार्यक्रम पार पाडतो. एकदम सगळे एका आई बहिणीचे असल्यासारखे पूर्ण एक विचाराने पूर्ण गाव एकदम मस्त, काही भांडण नाही, तंटा नाही आणि सगळ्या देवाच्या कार्यक्रमासाठी एक वचनी आणि एक शिक्षणी सगळे हजर राहतात. लहान महिला थोर मंडळी सगळे पूर्ण भारवाडी ग्रामपंचायत सगळे.
भगवान बाबा की जय! भगवान बाबा की जय!
पाहू शकता, अ, भगवानगडावर मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि या ठिकाणी या गाडीचे ड्रायव्हर आहेत. अ, आपण अ, किती वाजल्यापासून इथं आहे?
सकाळी अकरा वाजल्यापासून.
आता किती वाजले?
आता वाजले साडेतीन.
म्हणजे सकाळच्या अकरा वाजल्यापासून हे भाविक या रिक्षामध्ये अडकून पडलेले आहेत आणि आता अ, साडेतीन वाजलेले आहेत. याचा आपण अर्थ लावू शकतो की भगवानगडावर यावेळी किती गर्दी झालेली आहे यावरून दिसून येते. हॅलो, या ट्रॅफिक मध्ये किती वाजल्यापासून तुम्ही इथं?
टावर.
अं, जवळपास अं, अर्धा तास झाला असेल.
अर्धा तास.
हा.
आता एक तास झालं, पण एक तासाच्या पुढे.
का ट्रॅफिकचं नियोजन नाही केलं का कोणी?
नियोजन केलेलं आहे.
नियोजन झालेलं आहे.
नियोजन जरी केलं तरी आता पब्लिक थोडं हे करते थोडं.